नमस्कार, मी आशिष जाधव, लोकमत डॉट कॉमच्या या महायुद्ध चर्चेत तुमचं स्वागत आहे. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण राज्यभर गाजतंय आणि या प्रकरणाच्या अनुषंगानं या प्रकरणात कोणी कोणी कसा दबाव आणला याच्या सुरस कथा आता बाहेर येत आहेत. जे राज्याच्या कारागृह प्रशासनाचे पोलीस महानिरीक्षक आहेत doctor Jalinder Supekar, I P S अधिकारी, हे या प्रकरणामध्ये नव्यानं चर्चेत आले आहेत. यांनी या प्रकरणामध्ये राजेंद्र हगवणे त्याचबरोबर सुशील हगवणे हे जेव्हा फरार होते तेव्हा त्यांना अटक होऊ नये म्हणून दबाव आणला अशी चर्चा आहे. त्याचबरोबर या प्रकरणामधली एक आरोपी करिश्मा हगवणे हिचे जे मित्र आहेत निलेश चव्हाण यांना त्यांच्यावरती मोठमोठे गंभीर गुन्हे असताना सुद्धा शस्त्र परवाना मिळावा म्हणून शिफारस करून ते मिळवून दिलं, हा सुद्धा आरोप आहे. एवढंच नाही तर त्यांच्या आधीचे जळगावला असताना, नाशिकला असताना अनेक कारनामे हे राज्यभर यापूर्वीच गाजलेले आहेत. त्यांच्यावर चौकशी सुरू आहे आणि आता एक नवीन प्रकरण आलेलं आहे. त्यांची कारागृहाचे आय जी म्हणजेच पोलीस महानिरीक्षक असताना जालिंदर सुपेकरांची एक ऑडिओ क्लिप ही सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी पुढे आणलेली आहे, ती व्हायरल झालेली आहे. त्यामध्ये ते इतर आपल्या सहकाऱ्यांची नावं घेताना नको ते बोलतायत, त्यामुळं जालिंदर सुपेकर यांच्यावर सरकार मेहरबान का ही चर्चा होते आहे आणि त्यावरच आपणही चर्चा करणार आहोत की एक high profile I P S अधिकारी वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये अडकलाय, तो दबाव आणतोय, त्यामुळे तो अडचणीत आला तरी सरकार म्हणतंय दोषी असतील तर कारवाई करू. आपल्यासोबत मान्यवर पाहुणे आहेत, आपल्यासोबत माजी पोलीस अधिकारी ॲडव्होकेट Dhanraj Vanjari आहेत. मी जाणीवपूर्वक Dhanraj Vanjari यांच्याकडे जातो. सर, तुमचेच माजी सहकारी असतील किंवा आता I P S अधिकारी आहेत राज्याचे, जालिंदर सुपेकर यांना वेळोवेळी त्यांच्यावरती कोणाचा तरी आशीर्वाद राहिलाय किंवा त्यांना कुठेतरी दिलासा मिळत गेलेला आहे, पण शेवटी म्हणतात ना कुठं ना कुठं तो अडकतो. एखाद्याची कुसंगत काय करू शकते त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे राजेंद्र हगवणे आणि त्यांच्या मुळशी परिसरामधले कारनामे आणि त्यांच्याच घरामध्ये जी सून त्यांची वैष्णवी हगवणे आहे हिनं आत्महत्या केली, मोठी सून मयुरी जगताप हिनं जे गंभीर आरोप केले, या सगळ्यांमुळं एक I P S अधिकारी सुद्धा कसा वागू शकतो, त्याचे कसे संबंध असू शकतात आणि मग या सगळ्या गोष्टी पुढे आल्या आहेत. तर तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
माझी पहिली प्रतिक्रिया तर मी म्हणेल, एक वरिष्ठ I P S अधिकारी अशा प्रकारे पोलीस प्रशासनातला जर वर्तमानपत्रांमध्ये येणारे रकाने मी जे बघतोय त्यावरून असा बदनाम होत असेल तर पोलीस खात्याला जी काळीमा फासायचं काम वरिष्ठ पोलीस अधिकारी करत आहेत, हे लाजीरवाणी गोष्ट आहे संपूर्ण महाराष्ट्रासाठी. आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी मी एवढ्यासाठी म्हटलं की हे I P S अधिकारी म्हटल्यानंतर यांच्यावर नैतिकतेची जबाबदारी जास्त असते, कारण यांना सेट बाय एक्झाम्पल आपल्या स्वतःच्या उदाहरणावरून एक प्रकारचा आदर्श निर्माण करायचा असतो. जसे आपण काही नावं घेतो आता जे निवृत्त झालेले अधिकारी आहे, त्या दरम्यान इनामदार असतील, रिबेरो असतील, पडसळगीकर आहे, जावेद अहमद आहे, यांची नावं लोक आदराने घेतात. यांचे पोलीस अधिकारी ज्युनियर सिनियर जे कोण असतील त्यांच्या बरोबरीचे बॅचमेट सगळे त्यांच्याबद्दल आदराने बोलतात, कारण ते कधीही त्यांच्या ज्या काही कोड ऑफ मॉरल कंडक्ट आहे, इथिकल कंडक्ट असतो पोलीस ऑफिसरला, तुम्ही त्या कंडक्ट प्रमाणे वागलं पाहिजे. याचा अर्थ असाही नाही की आपले नातेवाईक कुठं अडकले असतील किंवा नातेवाईकांच्या वतीनं कुठं फोन केला किंवा त्यांना मदत केली म्हणून पोलीस अधिकारी चुकतात असं नाही. आम्ही सुद्धा अनेकदा आमच्या नातेवाईकांसाठी पोलीस अधिकाऱ्यांना फोन करतो, सांगतो, पण कुठल्या कारणासाठी फोन करतो याच्यावरून ती मीमांसा स्पष्ट होते की आमच्या मनात काही हेतू चांगला आहे की आम्ही काही वाईट हेतूने हे काम करतोय. आमचा एखादा नातेवाईक जर गुन्हेगार असेल आणि तो अडकला असेल, त्याला सोडवा म्हणून सांगणं म्हणजे त्या, त्या नातेवाईकाने के-, के-, केलेल्या गुन्ह्या एवढाच गुन्हा आम्ही करतोय, एवढी नैतिक पातळी ही पोलीस अधिकाऱ्यांनी सांभाळली पाहिजे. मला वाटतं आता ज्या बातम्या आहेत त्याच्या चौकशी होईल, पुढे काय निष्पन्न होईल ते होईल, पण सुपेकरांची कुठंतरी ही एक नीतिमत्ता ढळली की काय असा एक प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेसमोर आलेला आहे. आणि ज्या पद्धतीने हे प्रकरण सिरियस झालेलं आहे, वैष्णवी हगवणेचं प्रकरण जे आहे की याचा मृत्यू झालेला आहे आणि अजून फोरेन्सिक रिपोर्ट निर्णायक यायचा आहे की हा सुसाईड आहे की खून आहे. जर हा खुनाचा प्रयत्न असेल किंवा खून असेल किंवा सुसाईड करणं कोणीतरी प्रवृत्त करून जीव द्यायला भाग पाडला असेल तरीही हे तितकंच गंभीर प्रकरण आहे. आणि मला वाटतं अशा गंभीर प्रकरणामध्ये I P S अधिकाऱ्याचं नाव अशा पद्धतीने येणं हे महाराष्ट्रासाठी भूषणावह नाही. याची तात्काळ गृहमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी नोंद घ्यायला पाहिजे आणि ताबडतोब याच्यावर चौकशी नेमून त्या चौकशीचा निकष जो काही येईल तो जनतेसमोर ठेवला पाहिजे आणि जर ते त्याच्यात दोषी आढळले तर त्यांना शिक्षा सुद्धा झाली पाहिजे. यामध्ये एकच मुद्दा सांगून मी थांबतो की राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे म्हणाले की जर सुपेकर दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. याचा अर्थ मंत्रालयाच्या उंबरठ्यापर्यंत सुद्धा या बातम्या पोहोचल्या आहेत आणि मंत्रालय सुद्धा याच्यावर विचार करते की हे जे पोलीस प्रशासनामध्ये महाराष्ट्राच्या चाललंय ते काही ठीक नाहीये.
दुसरं एक जे पेपरमध्ये त्यांचं कन्व्हर्सेशन आलेलं आहे, ते एका त्रस्त व्यक्तीबद्दल बोलत आहेत आणि ते कन्व्हर्सेशन, अर्थात सुपेकर म्हणाले की हे कन्व्हर्सेशन माझं नाही, आता ए आयचा जमाना आहे, ए आयमध्ये कोणाचाही आवाज काढून कसंही करता येऊ शकतं, पण त्याच्यात काही ऊज आउट पॉईंट्स आहेत. जसं ते म्हणाले की माझं नाव या रिपोर्टमध्ये घेऊ नका, पण त्या ठिकाणी तुम्ही बोर्डे आणि गुप्ताचं नाव घ्या. आता बोर्डे आणि गुप्ता ही माणसं जर आजूबाजूला त्या रिंगणामध्ये असतील किंवा सहकारी अधिकारी असतील किंवा कनिष्ठ असतील, जे कोण असतील, तर हा एक पुरावा त्याला पूरक असा कॉम्प्लिमेंटरी एव्हिडन्स ज्याला म्हणता येईल असा हा पुरावा त्याला मिळतो की तुम्ही जे बोलताय मग त्याच्यामध्ये बोर्डेचंच नाव काय येतं, गुप्ताचंच नाव काय येतं. अशा प्रकारे मला वाटतं ही चौकशी निटोपाट झाली पाहिजे आणि डिजिटलायझेशन मधून कुणीही सुटणार नाही, हे सुपेकरांनीच नाही तर सगळ्याच पोलीस अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवावं. उद्या तुमच्या आवाजाचं डबिंग असेल किंवा ए आय तर्फे हेही सिद्ध होऊ शकतं, पण जर तुम्ही असाल तर तुम्ही या डिजिटल एव्हिडन्स मधून सुटू शकत नाही, तुमची सुटका होणार नाही, हे या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे.
Yes sir. Advocate Dhanraj Vanjari, तुम्ही माजी पोलीस अधिकारी आहात, तुमची सगळी सेवा ही मोठमोठ्या मुंबईतल्या हाय प्रोफाईल केसेस हाताळण्यामध्ये अगदी एटीएस मध्ये सुद्धा गेली आहे. मला तुम्हाला एक प्रश्न, जो बेसिक प्रश्न आहे तो विचारायचा आहे. जेव्हा पुण्याचे पालकमंत्री अजित पवार असं म्हणतात की दोषी असतील तर कारवाई करू, पण दोषी असतील तर हे तपासण्यासाठी आधी चौकशी करावी लागेल ना. आणि इथं आता जसं श्रीमंत मानेंनी सांगितलं की तीन चार गुन्ह्यांमध्ये कुठे ना कुठे संबंध दिसतोय. म्हणजे निलेश चव्हाण ज्याच्यावरती गंभीर गुन्हे आहेत, त्यानं बाळ त्याचं ते बाळ त्याचं अपहरण करून ते त्रयस्थामार्फत वैष्णवीच्या आई वडिलांकडे आलेला आहे. तो फरार आहे मुळात, निलेश चव्हाण हा फरार आहे आता. त्याच्या शस्त्र परवान्यामध्ये यांचं नाव आहे. त्यानंतर मयुरी जगताप जी मोठी सून आहे तिच्या एफ आय आर मध्ये नाव आहे. वैष्णवीच्या वडिलांनी आरोप केला त्यात नाव आहे. आता ही नवीन ऑडिओ क्लिप आलेली आहे ती त्यांचीच आहे असा दावा केला जातो आहे. आणि याशिवाय आधीचं जे प्रकरण आहे पोलीस निरीक्षक अशोक सादरेंचं, ज्यामध्ये त्यांच्यावरती गंभीर आरोप झालेले आहेत, त्यात चौकशी सुद्धा प्राथमिक झाली होती, न्यायालयापर्यंत प्रकरण गेलं होतं. एवढं सगळं येताना एक कुख्यात अधिकारी हा नोन बनतो, मग त्याला इतकं चांगलं पोस्टिंग, कारागृह प्रशासनाचं पोलीस महानिरीक्षक पद कसं मिळतो?
नाही, हे जर तरची जी भाषा आहे ती खरंच योग्य नाही आहे. हातच्या कंगणाला आरसा कशाला. आता त्यांचं ते निलेश चव्हाणचं गुन्हे असताना दिलेलं लायसन्स आर्मचं ते प्रकरण घ्या, किंवा आता श्रीमंतांनी सांगितलं त्या पद्धतीचं ते जळगावच्या पोलीस निरीक्षकांनी केलेली आत्महत्या, त्याच्यामध्ये घेतलं गेलेलं त्यांचं नाव, त्याच्यामध्ये झालेला तो पॅचअप, या सगळ्या गोष्टी बघता त्यांचं जे एक अँटीसिडंट्स आपण ज्याला म्हणतो, म्हणजे पार्श्वभूमी काय आहे त्यांच्या नोकरीमध्ये, जर अशा प्रकारचं बिहेवियर त्यांचं असेल, ही जर पार्श्वभूमी असेल तर मग ते हातातली कंगना आरशात दाखवण्याचा कशाला प्रकार करता करावा? उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब ज्या पद्धतीने करत आहेत हे बरोबर नाहीये, हे तुम्हाला दिसतंय. कमीत कमी प्रायमा फेशिया ताबडतोब बदली किंवा ताबडतोब काहीतरी ऍक्शन घेऊन तुम्ही निटोपाट इन्क्वायरी घ्या आणि ती सुद्धा इन्क्वायरी. आता याच्यामध्ये कसं आहे की वरिष्ठ I P S अधिकारी आहे, आय जी रँकचे ते स्वतः आहे, मग तुम्ही परत त्या याच्यामध्ये जाऊन त्या बदलापूर सारख्या प्रकरणाची अक्षय शिंदेच्या काय एस आय टी करणार, मग ते इकडे जाणार तिकडे, त्याच्यापेक्षा सरळ न्यायिक चौकशी याच्यामध्ये झाली पाहिजे अशी मागणी आज तुझ्या चॅनलच्या माध्यमातून मी करतो.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की ज्युडिशियल इन्क्वायरी.
ज्युडिशियल इन्क्वायरी झाली पाहिजे, कारण हे जे सगळे प्रकार आहे ना हे ज्युडिशियल इन्क्वायरी मध्येच क्लिअर होतील आणि पुढे येतील. आता याच्यामध्ये हे जे प्रकरण आहे वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येचं, जसं म्हणतात संशयित आत्महत्या, हे इतकं गंभीर आहे. सगळ्यात पहिला तर दहा महिन्याचं तानं बाळ अंगावर दूध पिणारं टाकून कुठलीही आई आत्महत्या करणार नाही. माझ्या कारकिर्दीमध्ये एक केस अशी आलेली की आत्महत्या केली असं दाखवलं गेलं आणि फोरेन्सिक मध्ये ते ॲस्फिशियल डेथ म्हणजे गुदमरून झालेला मृत्यू हा झाला, लिगेचर मार्कही बरोबर आले, म्हणजे आत्महत्या असं दाखवलं गेलं, पण ऍक्च्युली काय झालं होतं, जे सर्कमस्टान्शियल एव्हिडन्स आणि विटनेसेसच्या स्टेटमेंटमधून निष्पन्न झालं ते याच्यामध्ये निष्पन्न व्हावं असं मला वाटतं, जर तशी परिस्थिती असेल तर. त्याच्यामध्ये असं निष्पन्न झालं की तिला मारलं पहिला, मारल्यानंतर ती बेशुद्ध झाली, बेशुद्ध झाल्यावर थोडीशी दुगदुगी होती, म्हणजे आता एक साधारण दहा पंधरा मिनिटामध्ये तिचे प्राण जातील अशी परिस्थिती आल्यावर त्यांनी धरून तिला हँग केलं, म्हणजे ॲस्फिशियल डेथ आलं, लिगेचर मार्क आला आणि आत्महत्या आली, हे फॉरेन्सिक सांगतं. पण जेव्हा बाकीचे सगळे सर्कमस्टान्शियल एव्हिडन्स या ठिकाणी बोलतात तेव्हा ते खुनाचं प्रकरण म्हणून निष्पन्न झालं होतं आणि कोर्टामध्ये, इव्हन हायकोर्टामध्ये त्याला शिक्षा झाली होती जन्मठेपेची त्या प्रकरणामध्ये. तर इथे हा जो तपास आहे तो तपास खरंच असा निस्पृह पद्धतीने होईल की नाही हा एक प्रश्न आज महाराष्ट्राच्या जनतेसमोर आहे. कारण हे एवढे मोठे अधिकारी त्यांना सांगतात आणि हे त्यांचं नाव घेतात आणि त्या मयुरी जगतापचं जे लेटर आहे ते खरंच विचारात घेण्यासारखं आहे. आणि आता माने सरांनी जे सांगितलं, जळगाव पासूनच नव्हे तर त्यांच्या सगळ्या पोस्टिंगमध्ये एक कॉन्फिडेन्शियल अतिशय सिक्रेट असा रिपोर्ट असतो प्रत्येक अधिकाऱ्याच्या कारकिर्दीचा. त्याच्यामध्ये त्याचं बिहेवियर कसं आहे, त्याचं वागणं कसं आहे, कनिष्ठांशी, वरिष्ठांशी, जनतेशी, कोर्टामध्ये, या सगळ्याचा तपशील असतो. त्याचाही विचार या ठिकाणी झाला पाहिजे. म्हणून मंत्री महोदय, मी तुम्हाला विनंती करतो की उठसूट जनतेसमोर येऊन आम्ही चौकशी करणार, आम्ही हे करणार, कोणाला आम्ही स्पेअर करणार नाही, या उगाच हवेत वावड्या उडवण्यापेक्षा काहीतरी ठोस का ठोस काम करा, ठोस पाय पाऊल उचला. आणि ते पाऊल जर उचलायचं असेल तर ज्युडिशियल इन्क्वायरीला या प्रकरणामध्ये पर्याय नाही, असं माझं स्पष्ट मत आहे आशिष.
येस, मला एक बेसिक प्रश्न विचारायचा आहे, तो प्रेक्षकांच्या कॉमेंट्स मधूनच येतोय, तो असा आहे की जी कलम ही दुय्यम कलम लावली गेलेली आहे त्यात दोन तीन महिन्यातच सर्वांना जामीन मिळू शकतो वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणामध्ये, अशी ती कलम आहे. तर ही कलम आणि फेर तपासासाठी जर का पोलीस अधिकाऱ्यांना, जो तपास अधिकारी आहे त्याला असं वाटलं की जरी पोस्टमार्टम रिपोर्ट जो आहे त्यामध्ये आत्महत्या दिसते आहे, पण अजून जर का त्याला असं वाटलं की सर्कमस्टान्शियल एव्हिडन्सेस नुसार की नाही यामध्ये हत्या सुद्धा असू शकते, तसा संशय हा तो स्वतः जर का घेत असेल तर त्याला कलम बदलण्याचा अधिकार आहे का, त्याला तपासाची दिशा बदलवण्याचा अधिकार आहे का, आणि ते जर का होत नसेल तर ते कसं व्हावं यासाठी काय करावं लागेल शासनाला?
नाही, फेर तपासामध्ये कलम बदलली जाऊ शकतात. कलम अगदी चार्जशीट दोषारोप पत्र दाखल करेपर्यंत बदलली जाऊ शकतात. दोषारोप पत्र दाखल केल्यानंतर सुद्धा ॲडिशनल कलम ही न्यायालयामध्ये दोषारोप दाखल करून सप्लिमेंटरी चार्जशीटमध्ये दाखल केली जाऊ शकतात. इथे प्रश्न असा आहे की फेर तपास हा कोणाकडे करणार तुम्ही? अहो, अधिकारी ज्यांचं नाव येत आहे, एकंदर आता महिला आयोगाचा जसं तुम्ही विषय काढला त्याचा विचार केला तर एकच गोष्ट त्याच्यातून सिद्ध होते की या प्रकरणाला कुठंतरी राजकीय रंग आहे आणि याच्यातले जे पोशिंदे आहेत, जे कोण आहेत याच्यात इन्व्हॉल्ड, त्यांना राजकीय आश्रय आहे एवढं समजण्यापुरतं तर कारण उपलब्ध आहे. जनता काही एवढी खोळी नाही महाराष्ट्रातली, त्यांना कळतंय वारंवार कोणाची नावं येतात आहे, कोण कुठे कसा वाचवला जातो, हे सगळं लक्षात घेता फेर तपास खरंच निस्पृहपणे करेल असं कुठल्या रँकचा अधिकारी तुम्ही निवडणार आणि करणार आहे? म्हणून judicial inquiry is the only answer. आणि ते जर तुम्ही करत असाल तर तुम्ही खऱ्या अर्थाने या जनतेची पाठराखण करून निस्पृहपणे काही हे कराल तरच जनतेला विश्वास बसेल. किंबहुना मला सांग आशिष, आज हे प्रकरण एवढे दिवस एक हाय प्रोफाईल प्रकरण असल्यामुळं वैष्णवी हगवणेंचं सगळ्या महाराष्ट्रभर चर्चेला जात आहे.
अरे बाबानो, रोज अशा प्रकारचे मृत्यू खेडोपाडी जिल्हा तालुक्याच्या ठिकाणी होत असतात. कसल्या महिला सुरक्षेची वार्ता तुम्ही करता आणि कसलं राज्य तुम्ही चालवलेलं आहे? किती अराजक या प्रांतामध्ये आहे, कोणी कोणाचं ऐकायला तयार नाही. आता कमीत कमी एवढं टीव्हीवर या माध्यमातून आपण चर्चा तरी करतोय. असे कित्येक बळी गेलेले आहेत ज्यांचा आवाज उठवणारा कोणी नाही, त्यांना सपोर्ट करणारा कोणी नाही. आणि माननीय महोदय, मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्राचे श्री देवेंद्र फडणवीस यांना माझी तुझ्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे आशिष, की खरंच तुम्ही हो तुम्ही गृहमंत्री आहात आणि गृह मंत्रालय हे तुम्हाला निरतिशय प्रिय आहे.
ते गृहमंत्री सुद्धा आहेत राज्याचे.
म्हणजे तुम्ही कुठेही असला तरी गृह मंत्रालयावर तुमचं निरतिशय प्रेम आहे हे जनतेने बघितलेलं आहे. तुम्ही पुन्हा स्थानापन्न झालेले आहात, ते कशासाठी स्थानापन्न झालात हे तरी जनतेला एकदा सांगा. आणि या प्रकरणामध्ये जिथे सुपेकरांचं नाव आहे, अजून काही अधिकारी याच्यामध्ये येतील, अधिक काही वैद्यकीय अधिकारी असतील, काही फॉरेन्सिकचे अधिकारी असतील, ते पोर्शेसारखं प्रकरण, मंगेशकर हॉस्पिटल सारखं प्रकरण, हे सगळं विचारात घेतल्यानंतर जसं माने सर म्हणाले की जनतेचा विश्वास बसेल. अहो तुमच्या राज्यकर्ते म्हणून तुमच्या प्रशासनावर, शासनावर आमचा विश्वास पाहिजे ना राजू, तर तर तुम्ही सिद्ध व्हाल त्या पदाला. तो विश्वास बसेल अशा प्रकारची चौकशी याच्यामध्ये होणं आवश्यक आहे. आणि एवढे सगळं करून जर मुख्यमंत्री महोदय, गृहमंत्री महोदय तुम्ही हे करणार नसाल तर एक अतिशय धोक्याची सूचना मी तुम्हाला देऊन ठेवतो. ती धोक्याची सूचना अशी आहे की प्रत्येक पोलीस अधिकारी जो अशा प्रकारे निर्डावलेला आहे किंवा निर्डावलेपणाला लागलेला आहे, जाऊ इच्छितोय, तो एकच धडा घेणार की आपले राजकीय लागे बांधे जपून ठेवायचे, का आपलं काही होत नाही, काही झालं तरी आपले बाप आहे बसलेले. ही ही मूल्य तुम्ही पोलीस प्रशासनामध्ये कायम करू इच्छिता. काय होईल जर ही मूल्य प्रस्थापित झाली तर? कुठे जाईल जनता? अराजक माजेल या राज्यामध्ये. आणि म्हणून या राज्याला अराजकातून जर तुम्हाला बाहेर काढायचं असेल तर हे सुपेकरांचं प्रकरण असो, हगवण्यांचं प्रकरण असो, याच्यामध्ये एक चांगली संधी उपलब्ध झालेली आहे. तुम्ही न्यायिक चौकशी घडवून आणा, दूध का दूध पाणी का पाणी, आणि खरोखर प्रत्येकाचा जो काही रोल असेल त्याच्यामध्ये, महिला आयोग असो, जे काही असेल ते, ह्या सगळ्यांना योग्य ताडण जर झालं तर लोक तुम्हाला डोक्यावर घेतील. हो, तुमचं शासन हा खरा माणूस म्हणतील, हा पुन्हा कशासाठी आला ते एक सिद्ध होईल. आणि ही नामी संधी तुम्हाला चालून आलेली आहे, याच्यामध्ये तुम्ही बोटचेप धोरण घेऊच नका. जर बोटचेप धोरण घेतलं ना तर हे फार मोठ्या पद्धतीने तुमच्या गळ्यास येण्यासारखं आहे.